आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत शहरात वाहतूक कोंडी व त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना होत असलेला नाहक त्रास हे नित्याचंच झालंय. आज मंगळवार मटण मार्केटमध्ये झालेल्या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालक व बाजारकरांकडून प्रशासनाच्या गलथान कारभाराविषयी तीव्र संताप व्यक्त करण्यात आलाय. मतदाना दिवशी त्या भागातील आठवडी बाजार बंद करण्याचे निवडणूक आयोगाचे आदेश असतानाही जत नगरपरिषद निवडणुकीत प्रशासनाकडून निवडणूक आयोगाच्या आदेशाचं पालन झालं नाही. आज जतचा मंगळवारचा आठवडा बाजार आणि आजच जत नगर परिषद निवडणुकीचं मतदान असलं तरी आज मंगळवारचा बाजार भरवला गेला आहे. जत येथील लोखंडी पुलावर प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता बॅरिकेटिंग लावून रस्ता बंद केल्यानं वाहतूकदारांची मोठी गैरसोय झाल्यानं त्यांनी याविषयी संताप व्यक्त केलाय. आज मंगळवारी मटण मार्केट परिसरात प्रशासन व वाहतूक पोलीस यांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे मोठी वाहतूक कोंडी दिसून आली आहे. वाहतूक कोंडीमुळे वाहनांच्या रांगा लागल्या तरीही वाहतूक पोलीस उपस्थित नसल्यानं वाहन चालक व बाजारकरूंनी पोलीस प्रशासनाविषयी तीव्र संताप व्यक्त केलाय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.